नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. सुखो बुद्धानु उपादो सुखा सद्धम्मदेशना सुखा संघस्स सामगी समगानं तपो सुखो. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे. धम्मज्ञान परीक्षा 2025 पारितोषिक वितरण तथा दानशूर आदर्श बौद्ध परिवारांचा गुणगौरव धम्मसोहळा येत्या रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी, ठिकाण आहे सातवाहन बुद्धविहार, सिद्धार्थ नगर, हडको N12, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी आदरणीय पुण्याचं क्षेत्र असलेल्या पूजनीय भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये धम्म सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धम्म सोहळ्यामध्ये सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत पूजनीय भिक्खू संघ उपस्थित राहून उपस्थित उपासक उपासिकांना धम्मदेशना देणार आहे, त्यांच्यासाठी मंगलमैत्री अर्पण करणार आहे. सकाळी 8 ते दुपारी 11 वाजेपर्यंत परित धम्मदेशना, संघदान इत्यादी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजता दिनांक 10 जुलै 2025 ते दिनांक 7 ऑक्टोबर 2025 पर्यंत तब्बल या 3 महिन्याच्या वर्षावास धम्म पर्व कालावधीमध्ये ज्या सन्माननीय दानशूर आदर्श बौद्ध परिवाराने सातवाहन बुद्धविहार, सिद्धार्थनगर, हडको N12, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी संपन्न झालेल्या 21 धम्म शिबिरासाठी ज्या 21 बौद्ध परिवारांनी भोजनदान दिलेलं आहे, तर अशा दानशूर बौद्ध परिवारांचा सन्मान सोहळा रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025ला सकाळी 10 वाजता आयोजित केलेला आहे. तेव्हा या 21 परिवारांनी सकाळी 10 वाजता बुद्ध विहारामध्ये उपस्थित राहायचं आहे. यानंतर 2023 पासनं ते 2025 पर्यंत सलग 3 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या धम्म ग्रंथावर आधारित 2-2 महिन्यांचे धम्म वर्ग यशस्वी पद्धतीनं संपन्न केलेले आहेत. यावर्षी हे तिसरं वर्ष आहे. धम्मज्ञान परीक्षा 2025 या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्वच सदस्यांना प्रमाणपत्र देण्यात येतील. विशेषतः धम्मज्ञान परीक्षा 2025 मध्ये 3 पारितोषिकांचं वितरण आपण करीत आहोत. प्रथम पारितोषिक रुपये 10,000 सन्माननीय धम्म उपासक अभिजित सुरडकर यांच्या वतीनं असेल. द्वितीय पारितोषिक रुपये 5,000 सन्माननीय धम्म उपासक रमेश मगरे यांच्या वतीनं असेल. तृतीय पारितोषिक रुपये 3,000 सन्माननीय धम्म उपासक आनंद सुखदेव मगरे यांच्या वतीनं असेल. या धम्मज्ञान परीक्षेमध्ये 3 पारितोषिक आणि प्रमाणपत्र आपण वितरित करणार आहोत. पारितोषिक वितरण झाल्यानंतर लगेचच सकाळी 11 वाजता महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेले 2 गायक आपण निमंत्रित केलेले आहेत. सकाळी 11 वाजता युगपुरुष बुद्धभीम गीतांचा बहारदार समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आयुष्यमान कुणाल प्रभाकर वराळे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आयुष्यमान चेतन कुमार चोपडे या 2 भीमशाहिरांचा अनमोल असा समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. बुद्ध भीम गीतांचा हा कार्यक्रम आयुष्यमान धम्म उपासक डॉक्टर संदीप जाधव यांच्या माध्यमातून संपन्न होईल, यांच्या सौजन्याने संपन्न होईल.
बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमानंतर लगेचच उपस्थित संपूर्ण उपासक आणि उपासिकांना भोजनदान असेल. तेव्हा श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनो, या माध्यमातून आपला सर्वांना आव्हान करीत आहोत, विशेषतः DHAMMODAY the rise of Dhamma YouTube channel, या चॅनलच्या सर्व दर्शकांना आणि उपासक उपासिकांना आव्हान करीत आहोत, या सुंदरशा संपन्न होणाऱ्या धम्म सोहळ्यासाठी आपण आवर्जून आम्हाला आर्थिक दान देऊन सहकार्य करावं. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, दान दिल्याने माणसाचा सन्मान वाढतो, दान दिल्याने आपल्याला सुखाने झोप लागते, दान दिल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म कार्याला गती मिळेल आणि दान दिल्यानेच हा संपूर्ण भारत बौद्धमय होईल. या धम्म सोहळ्यासाठी सन्माननीय उपासक आणि उपासिकांनी आपापल्या परीनं दान देऊन सहकार्य करावं. जमेल तसं दान आपण ऑनलाईन पद्धतीनं पाठवून या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा. आपल्या सर्वांच्या सुखासाठी, आपल्या सर्वांच्या हितासाठी, आपल्या सर्वांच्या मांगल्यासाठी पूजनीय भिक्खू संघ मंगलमैत्री अर्पण करत आहे. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो. नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम.